हाय गाईज, welcome आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर माझा व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर हा जि जिथं मीन्स मी बसले किंवा हे बसलेत, तर हा लोकेशन आहे आमच्या कलबुर्गीमधलं गुड्डा मंदिर आहे. गुड्डा मंदिर मीन्स ह्या गावाचं नाव आहे गुड्डा. छोटंसं गाव आहे कलबुर्गीमध्ये जिथं हा मंदिर आहे आणि खरंच हा मंदिर खूप मोठा आहे आणि खूप फेमस पण आहे. जर कुणाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. जास्ती लांब नाही आहे, कलबुर्गीपासून दीड ते दोन तासच लागतं. सो चला, आम्हीही गेलो होतो आणि जसं की लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात आम्ही मीन्स कुठे गेलो होतो, काय गेलो होतो, तर तिथलंच हा एक छोटंसं क्लिप आहे जे मला शेअर करायचं होतं. कारण खूप दिवसानंतर ना आम्हाला असं क्वालिटी टाईम भेटलेला, कारण मोस्टली मी आणि माझे हजबंड वर्किंग असल्यामुळे आम्हाला टाईम नाही भेटत एकमेकांना. सो खरंच सांगते, हा इतकी म्हणजे ही ट्रिप इतकी मेमोरेबल होती ना माझ्यासाठी. खूप दिवसानंतरनं मी माझ्या सासरी गेले होते, तब्बल तीन वर्षानंतरनं काहीतरी गेले होते. वर्किंग असल्यामुळे आम्हाला इतका टाईम नाही भेटत गावाकडे वगैरे जायला, कारण सुट्टी वगैरे नसते. सो आम्हाला फस म्हणजे खूप दिवसांना हा टाईम भेटला आणि खरंच ह्या टाईमचा आम्ही खूप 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 फायदा उचलला. बघा, जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you for watching.